ती मला खूप आवडायची. कॉलेजमध्ये सेमिनारमध्ये पहिल्यांदा पाहिलं होतं तिला. गुलाबी रंगाच्या पंजाबी ड्रेसमध्ये, लांबसडक केस आणि काळ्याभोर डोळ्यांवर एक बारीक सी फ्रेम असलेला चष्मा. कसा विसरेन तिला? तिच्यामुळेच माझ्या प्रेझेंटेशनचे 12 वाजले होते ना. पण तिच्याशी बोलायला काही संधी मिळत नव्हती. तिला पाहता पाहता दुसऱ्या एका मुलीला धडकलो. सॉरी. It's okay, सर्व झालं. असे काही दिवस गेले. जरा स्मृती असलेला तो चेहरा परत दिसला कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये आणि तिच्या मागून ती दुसरी मुलगी आली जिला मी धडकलो होतो. दोघी मैत्रिणी. तेव्हा वाटलं जरा तरी संधी आहे बोलायची, म्हणून मी अचानक भेटल्यासारखं त्यांच्यासमोर गेलो. तेव्हा टक्कर झालेल्या त्या मुलीने स्माईल दिली आणि मीही बोलणं सुरू केलं. तिचं नाव होतं प्रीती आणि जिने मला वेडं केलं होतं ती होती अनामिका. मीही माझी ओळख करून दिली, मी प्रशांत, आणि आम्ही निघालो. पण आता अनामिकाशी बोलायचं कसं, म्हणून मी प्रीतीला गाठलं, तिच्याशी ओळख वाढवली, आमची मैत्री झाली. तशी खूप साधी आणि गोड होती ती. एका दिवशी तिला मी बोललो की मला अनामिका फार आवडते, तिच्या प्रेमात पडलोय मी. तेव्हा ती म्हणाली की मला ती नक्कीच मदत करेन, जमलं तर दोघांना एकत्र आणायला. असेच 6-7 महिने गेले. आमच्या तिघांची मैत्री फुलत होती. एव्हाना अनामिकाला कळलं होतं की मी तिच्यावर प्रेम करतोय, मी कसा आहे, आणि तिला हे पटवून देण्यात प्रीतीने खूप मदत केली होती. आमच्यात झालेली भांडणंही तिने मिटवली होती खूपदा. मला काय आवडतं हे प्रीतीला कसं कळायचं माहीत नाही आणि अनामिकाची चांगली मैत्रीण असल्याने तिच्या सर्व सवयी, आवडीनिवडी तिने मला सांगितल्या होत्या. म्हणून मला खूप लवकर अनामिका समजू लागली होती. दिवसेंदिवस अनामिका आणि मी जवळ येत होतो आणि त्यानुसार मी तिला 14 फेब्रुवारीला प्रपोज पण केलं आणि अनामिकाही हो म्हणाली. आमचं ग्रॅज्युएशन संपल्यावर प्रीती हायर स्टडीजसाठी भारताबाहेर गेली आणि आम्हा दोघांना कळालं नाही की तिने कधी अप्लाय केला आणि सर्व प्रोसिजर पूर्ण केली. आमच्या घरातली पण आमच्या लग्नाला तयार झाली होती आणि आम्ही दोघंही जॉब करत असल्याने सर्व काही व्यवस्थित चालू होतं. लग्नाच्या आदल्या दिवशी मी अनामिकाला फोन केला आणि बोलता बोलता म्हणालो, तुझं लिखाण खूप सुंदर आहे, पत्र भारी लिहितेस. खूप जपून ठेवलेत ती मी सर्व. तेव्हा ती म्हणाली, अरे कोणते पत्र? मला साधा 2 ओळीचा मेल पाठवायचा कंटाळा येतो, पत्र कुठून लिहिणार मी? हो, तसं प्रीती बोलायची मला की तुझ्या पत्रांना उत्तर द्यायला, पण मी नाही दिले कधी. अरे प्रेम हे मनापासून केलं जातं, पत्रातून नाही. मी म्हणालो, हम्म, बरोबर आहे, आणि फोन ठेवला. पण डोक्यात काहूर माजू लागलं. हे पत्र कोणी लिहिलं आणि अनामिकेचं म्हणून मला प्रीतीने ते का दिलं? सर्व पत्र पाहता पाहता एक पत्र माझ्या हाती लागलं. त्यात अनामिका माझ्यावर प्रेम करते असं कबूल केलं होतं.
मी ते पुन्हा पुन्हा वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं, त्यातील खूपशा गोष्टी फक्त प्रीती आणि माझ्यातल्या होत्या. त्या अनामिकाला माहीत असण्याचा प्रश्नच येत नाही. प्रश्नाचं काहूर माजलं. डोकं काही शांत होत नव्हतं. तेव्हा मी प्रीतीला फोन केला, पण ती म्हणाली, लग्नाला नाही जमणार यायला, एक्झाम आहेत. मी तिला तेव्हा फोर्स नाही केला आणि तिच्या घरी फोन केला. तेव्हा तिच्या आईकडून कळालं की तिने जाण्याआधी घरात वाद घातला होता की तिला जायचं आहे. आम्हाला तिला दूर पाठवण्याची भीती होती, पण ती ऐकतच नव्हती. आम्ही कबूल झालो. पण तिची आई म्हणाली, प्रशांत तुम्ही तिचे चांगले मित्र आहात, पण माहीत नाही कोण तो मुलगा? मला तरी सांगा, मी बोलते त्याच्याशी. मला माझ्या मुलीला असं नाही पाहावत. मी म्हणालो, काकी माफ करा मला, पण मला काहीच माहीत नाही याबद्दल. तुम्हाला उद्या भेटायला येतो. दुसऱ्या दिवशी माझं लग्न, पण मी प्रीतीच्या घरी गेलो आणि तिच्या रूममध्ये तिच्या आईशी बोलताना तिच्या काही डायरी पाहिल्या. त्या म्हणाल्या की प्रीती लहानपणापासून सर्व त्यातच लिहिते, कोणाला काही बोलत नाही. त्यातील एकात मी आमच्या टक्करपासून अनामिकाचं आणि माझं लग्न पक्कं होण्यापर्यंत सर्व लिहिलं होतं. अनामिका आणि मला कधीच नाही कळलं प्रीती माझ्यावर प्रेम करत होती. तिच्या लिखाणाहून मला भरून आलं आणि मी नकळत तिला किती दुखवलं होतं आणि तिच्या एका शब्दाने तर मी पूर्ण हरून बसलो. प्रशांतने फक्त अनामिकासाठी माझ्याशी मैत्री केली का? हा प्रश्न सतत माझ्या डोक्यात फिरत होता. मी घरी गेलो, खूप विचार केला. अनामिकाला या सर्व गोष्टी सांगितल्या. अनामिकाही नंतर बोलली की प्रीतीने असं नव्हतं करायला हवं, कारण तिचं प्रेम होतं, आपण तिच्यामुळेच भेटलो. म्हणून त्या दोघांनी प्रीतीला परत बोलवायचे ठरवले. प्रीती वापस आली. प्रशांत आणि प्रीतीचे बोलणे झाल्यानंतर अनामिकाने त्या दोघांनाही समजून सांगितले व अनामिकाने प्रीती आणि प्रशांतचे लग्न लावून दिले. पत्र हे फक्त अनामिका आणि प्रशांतचे प्रेमच नव्हते, तर त्यामध्ये प्रीती आणि प्रशांतच्या भावना होत्या. त्यामुळे ते दोघेजण एकत्र येणे महत्त्वाचे होते. अखेर त्या दोघांचे लग्न झाले.